नाही. आणि यामुळं ज्यावेळेला माझं लग्न झालं, घरी आलो आणि बायकोच्या हातातल्या बांगड्या मोडल्या 5 तोळ्याच्या आणि शेतात करायला लागलो. हे माझ्या महिला बसल्या, त्यांना सगळ्यात प्रिय जर काही असेल तर फक्त दागिने असतात. जीवापेक्षा एखाद्या वेळेस जीव देतील ते बाया, पण दागिने सोडणार नाहीत. माझ्या पत्नीने मला 5 तोळ्याचं एक दागिने दिलं आणि त्यावेळेपासून मी हे प्रयत्न करतो. पण 40 वर्षात आतापर्यंत मी माझ्या पत्नीला 5 तोळ्याच्या बांगड्या करून देऊ शकलो नाही, याचं एक दुःख आहे मला. आणि या काळात ओढाताण करते वेळेस माझ्या शेतीच्या सातबारावर 3.5 लाख रुपयाचं कर्ज झालंय. तर यामुळं तुम्हाला मी सांगू इच्छितो की जे कोणी सरकार आलेत त्यांनी या शेतकऱ्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. आता सांगतो तुम्हाला, आजही शेतकऱ्यांना 1 एकर कापूस पिकवण्यासाठी 20,000 रुपयाचा खर्च येतो आणि त्याला सर्वसामान्य कोरडवाहू शेतकऱ्याला 5 क्विंटल कापूस होतो. 20,000 रुपये खर्च, 5,000 रुपये भावाप्रमाणे 5 क्विंटलचे 25,000 रुपये होतात. 6 महिने मेहनत केल्यानंतर फक्त 5,000 रुपये उरतात. यामुळे शेतकरी 6-6 महिन्यात मेहनत करायची फक्त 5,000 रुपयासाठी. यामुळे तुम्हाला माझी विनंती आहे की शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित भाव जर 20,000 रुपये खर्च झाला असेल तर किमान त्याला 50,000 रुपये तरी उरले पाहिजे. ज्या पद्धतीनं काळ बदलला, ज्या पद्धतीनं हे सोनं बदललं, कर्मचाऱ्याची पुढे गेले, त्या पद्धतीनं शेतकऱ्याला त्याच्या उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळालेला नाही, हे एक कारण आहे. दुसरं कारण असं आहे की खताचे आणि औषधीचे भाव तुम्ही पाहिलं असेल की आजच्या 2 वर्षाखाली गेल्या वर्षी एक बॅग 50 किलोची 900 रुपयाला होती. त्या दिवशी सोयाबीनचा भाव 3,000 रुपये होता, कापसाचा भाव 5,000 रुपये होता. पण आज एकच वर्ष झालंय, एका वर्षामध्ये त्या 1,000 रुपयाच्या बॅगची किंमत 1,500 रुपये झाली. 50 किलोच्या पोत्याची किंमत एका वर्षात 1.5 पटीनं वाढते. 1,000 रुपयाचं पोतं 1,500 रुपयाला मिळते आणि 3,000 रुपये सोयाबीन जे गेल्या वर्षी विकलं ते यावर्षी फक्त 3,100 रुपये विकते.
नाही, बोलू दे, बोलू दे.
एक मिनिट.
बोला बोला काका.
तर अशा पद्धतीनं.